नमस्कार, बातमीपत्र सगळ्यांचं मी स्वागत करते आणि बातमी अकोला येथून येते आहे. आपल्या कर्तव्यात नेहमी तत्पर असलेले तसेच पूर्ण अकोला जिल्ह्याची जबाबदारी सांभाळत आर्थिक गुन्हे शाखेच्या चमूने पोलीस स्टेशन एम I D सीच्या हद्दीमध्ये सिम्प्लेक्स मिल रोड येथील उड्डाणपुलाखाली सार्वजनिक जागेवर खुलेआम सुरू असलेल्या वरली मटका व्यवसायावर चार जुलै रोजी रेड करून वरली मटका जुगारावर काम करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. जवळपास पाच हजार चारशे नव्वद रुपये नगदी तसेच पंधराशे रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आलाय. आरोपी श्रीराम खरात व जनार्दन वानखडे यांच्या विरुद्ध कलम बारा अ महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार police station M I D C Akola येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कारवाई P S I Vishnu Bodke, P C Raj Chandel, Dheeraj Wankhede, Abhishek Pathak, Akash Mankar यांनी केली आहे. तर ही कारवाई दबंग पोलीस अधीक्षक अर्जित चांडक तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आली आहे. तसेच M I D C police निरीक्षक वरली व्यावसायिकांवर कारवाई करत नसून हप्ते घेऊन वरली मटका व्यवसाय करण्यास परवानगी देतात की काय, असा प्रश्न आता अकोलाकर करीत आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी विभागीय चौकशी लावून संबंधित अधिकारी यांच्यावर कर्तव्यात हेतू परस्पर दुर्लक्ष केल्याप्रकरणी वरिष्ठांना अहवाल सादर करून कारवाई करावी अशी अकोलाकरांची मागणी आहे.